राजेश ढोले यांचा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरव. रिपब्लिकन वार्ता न्यूज वृत्तपत्र वाहिनीचा चौथा वर्धापन दिन पूर्णा येथे साजरा. रिपब्लिकन वार्ताच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर झाकीर हुसेन सभागृह, इक्बालनगर, पूर्णा, जिल्हा परभणी येथे झालेल्या कार्यक्रमात रिपब्लिकन वार्ता समूहाचे विदर्भ विभाग उपसंपादक राजेश ढोले यांना राजकीय, पत्रकार तसेच सामाजिक योगदानाबद्दल व उल्लेखनीय कामगिरी कामगिरी केल्याबद्दल राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण पुरस्कार सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जयप्रकाश मोदानी, पूर्णा, जिल्हा परभणी, प्रमुख अतिथी तथा राज्यपाल पुरस्कार प्राप्त धनराज गवळी, श्रीकांत सोनवणे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक, अभिमान पवार, समन्वयक रिपब्लिकन वार्ताचे मुख्य संपादक डॉक्टर अनिल आठवले, कार्यकारी संपादक सलीम सय्यद, व्यवस्थापक सुनील आठवले, रवींद्र कुमार गायकवाड, विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, आयोजक सलीम सय्यद सुहागनकर, फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा, अनिल कळंके, नाशिक विशेष प्रतिनिधी आनंद दाभाळे, एडिटर विभागाचे युवराज हंगेकर, केळापूर यवतमाळ प्रतिनिधी हनुमान लसंते इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आला.